नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, शेळीपालन म्हणजे एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून कमी खर्चामध्ये सुरू होणारा हा चांगला व्यवसाय आहे मित्रांनो. आणि याच्यापासून आपण शेतीला आधार किंवा शेतीला आपण सपोर्ट म्हणून जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन करू शकतो. आणि शेळीपालनापासून आपल्याला चांगल्यापैकी शेतीला आधार म्हणून इन्कम भेटू शकतो. कारण काय, जर शेतीचा विचार जर करायला गेलं तर शेतीमध्ये आपण किती पण माल पिकवला तरी तो हमी भाव आपल्याला भेटत नाही. जो मालमुद्दा मालाचा समजा आपल्याला जो मोल पाहिजे त्या हिशोबानं त्याचा भाव आपल्याला भेटत नाही, त्याचे दाम आपल्याला भेटत नाही. पण शेळी पालनामध्ये असं आहे मित्रांनो, शेळीपालन जर चांगल्या व्यवस्थित पद्धतीनं चांगलं जर नियोजन करून जर केलं तर शेळीपालनामध्ये खूप काही आपल्याला फायदे आहेत, खूप काही नफा आणि नफा आहे. आणि हा मालाचे मोल आपण स्वतः जेवढी किंमत आपल्याला घ्यायची तेवढी आपण स्वतः घेऊ शकतो. इथं म्हणजे असं नाही की समोरच्यावर डिपेंड आहे. आपल्याला जेवढा भाव घ्यायचा तेवढा आपण स्वतः भाव मांडून तेवढी किंमत मांडून आपण तेवढी किंमत समोरच्याकडून घेऊ शकतो. अन्यथा देणं ना देणं हे आपल्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळं <clears throat> मित्रांनो, एकमेव व्यवसाय म्हणजे शेळीपालन असा आहे की त्याच्यामध्ये आपण स्वतःच्या मनावर आपला भाव ठरवू शकतो, आपल्या मालाचा भाव ठरवू शकतो. बाकीचे माल जर म्हणलं तर आज शेतीमधून आपण खूप काही पिकवतो आहे, कपाशी काढतो आहे, सोयाबीन काढतो आहे, बरेच काही माल, हरभरा, मूग, उडीद, हे प्रत्येक मालातून आपल्याला जर समोर माल विकायच्या वेळेस जर म्हणलं तर समोरच्याकडून जो भाव भेटन त्या भावाच्या पद्धतीनं आपल्याला भाव घ्यावा लागतो, त्यांच्या म्हणजे मनानं आपल्याला भाव घ्यावा लागतो. पण हा व्यवसाय असा आहे मित्रांनो शेळीपालनाचं की आपण जो भाव आपल्या मालाचा ठरवणार, आपल्या पिल्लांचा, शेळींचा, तोच भाव आपल्याला त्याच्यामध्ये पैसे 200 रुपये कमी जास्त होतात, पण त्या पद्धतीनं आपल्या मनानुसार आपल्याला या व्यवसायामध्ये भाव भेटतो आहे. त्याच्यामुळं आणि एक सांगायचं जर झालं तर हा व्यवसाय असा आहे मित्रांनो, 10-20 10 हजारापासून आपण ह्या व्यवसायाची सुरुवात करू शकतो. याच्यामध्ये काय लाख रुपये गुंतवणूक करायची गरज नाही आपल्याला. त्याच्यामुळं हा व्यवसाय म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक चांगल्यापैकी कमी दामामध्ये, कमी पैशामध्ये गुंतवणूक करून आपण याच्यापासून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकतो. आज गेले 5 वर्ष, 4 वर्ष होऊन गेलेत, मला 5 वर्ष आहे मी शेळी पालन करतो. एका शेळीपासून सुरू करून आज जवळपास माझ्याकडं मोठाल्या 5 शेळ्या आहेत, एक पहिला पाट आहे आणि बघा तुम्ही 8 पिल्लं माझ्याकडं आहे आता सध्या, 8 बकरं. तर अशा पद्धतीनं आपला 5 वर्षामध्ये व्यवसाय आणि याच्यामध्ये बरेच काही मी 2-3 लाखाचे बकरं पण विकलेले आहेत मित्रांनो.
याच्यामध्ये इन्कम भरपूर आहे, फक्त सांभाळण्याची धमक आणि नियोजन आपलं पद्धतीनं चांगल्यापैकी नियोजन जर केलं, चांगल्यापैकी याला जर खुराक वगैरे व्यवस्थित जर दिला तर शेळीपालन हे तुम्हाला 5 शेळ्या जर तुमच्याकडे असेल तर 2 एकरला 5 शेळ्या तुमच्या कधी पण भारी असणार आहे. कशामुळं माहिती आहे का की 2 एकरचं उत्पन्न आणि 5 शेळ्यांचं उत्पन्न तुम्ही एका वर्षाची जर टोटल लावली तर भरपूर काही फरक तुम्हाला याच्यामध्ये दिसायला भेटेल. शेळी पालनामध्ये तुम्हाला एका वर्षामध्ये जेवढं उत्पन्न होतं तेवढं तुम्हाला 2 एकरमध्ये होणार नाही मित्रांनो. कारण की जेणेकरून आपल्याला मनास वाटेल तेवढा भाव आपल्याला शेतीमालाला भेटत नाही. जसा शेळी पालनामध्ये आपल्याला बोकडांना शेळ्यांना भेटतोय तसा शेतीमध्ये आपल्याला कोणत्याच मालाला भेटत नाही. जसं समोरून भाव भेटन त्या पद्धतीनं आपल्याला विक्री करावं लागते. आज कापसाचा भाव जर म्हणलं तर 7,000 रुपये आहे. तुमचे सोयाबीनचा भाव बघा 4,500-5,000 रुपये आता सध्या आहे. पण ज्यावेळेस तुम्ही विकायला जाता त्यावेळेस तुम्हाला 3,500 3,800पर्यंत सोयाबीन विकायला लागतो. पण आज बोकडाचं मटणाचा जर भाव म्हणलं तर तुम्ही बघा हे आता 750 रुपये आहेत. पण जवळपास तुम्हाला सांगतो आता या पोळ्याच्या करीला जमलंच तर 800 रुपये किलोनं मटण विकणार आहे, विकण्याचा अंदाज मला वाटतो आहे. कारण की बोकडांची मागणी खूप आहे. कारण की काय झालं, बऱ्याच ठिकाणी आता जे रोड हायवेला आहेत तर बोकडांचे असे काही बरेच काही ढाबे हॉटेल्स तयार म्हणजे सुरू झालेले आहेत की जिथं तुम्हाला 250 रुपयामध्ये मटण थाळी भेटते. तर अशा याच्यामुळं काय झालं, बोकडांचं म्हणजे प्रमाण कमी झालं आणि भाव वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळं शेळी पालन करणं खूप आपल्याला म्हणजे चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम भेटू शकतो. शेतीला जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन खूप चांगल्यापैकी आपल्याला आधार देऊ शकतं, आपला सपोर्ट करू शकतं. त्याच्यामुळं शेळीपालन हे शेतकरी मित्र ज्यांच्याकडे 1 एकर 2 एकर शेती असेल त्या मित्रांनी जर शेळी एका शेळीपासून जर सुरुवात केली तर 2-3 वर्षामध्ये त्यांच्याकडे भविष्यामध्ये भरपूर काही शेळ्या होऊ शकतात. त्याच्यात जर तुम्ही पाठी ठेवल्या तर तुम्हाला 2-3 वर्षामध्ये 3 वर्षामध्ये तुमच्या 10 शेळ्या होऊन जातात एका शेळीपासून. अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर तुम्हाला 2-3 वर्षामध्ये तुमचा गोठा चांगल्यापैकी सजून जाईल आणि शेळ्या भरपूर होतील. 10 शेळ्या कमीत कमी तुमच्या गोठ्यावरती 3 वर्षामध्ये होतील मित्रांनो, पाठी जर ठेवल्या तर. कारण की कसं आहे माहिती आहे का, फक्त चाऱ्याचे नियोजन याला काही नाही, दुसरं काही लागत नाही. चारा आणि निवारा ह्या दोन गोष्टी जर तुमच्याकडं असेल, चारा आणि शेळ्यांना राहण्यापुरती जागा असेल, कडबा भुसकट अशा प्रकारे जर नियोजन लावलं तर यांना दुसरं काही लागत नाही. हे नियोजन कधी लावावं लागणार तुम्हाला, तुमच्याकडे 5, 7, 10 शेळ्या असेल त्यावेळेस लावावं लागणार आहे. एका शेळीसाठी तुम्ही कुठं कोणत्याही बांधाला शेळी नेऊन चारून तिचा पोट भरू शकता आणि एका शेळीला जास्त जागा पण नाही लागत मित्रांनो. सुरुवात करायची असेल तर 1-2 शेळ्यापासून करा. जोपर्यंत तुम्हाला त्याच्यामधील अभ्यास कळत नाही तोपर्यंत शेळ्याची ज्यावेळेस तुम्ही एक शेळी घ्याल ते तिथून समोर तुम्हाला अभ्यास सुरू होईल, शेळी पालनामध्ये कसं समजा नियोजन लावावं लागतं हे सगळं. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्याच शेळ्यांपासून पिल्लं ठेवून पाठी ठेवून त्याच्यामध्ये वाढ करू शकता आणि चांगल्यापैकी आपल्या शेळ्यांचा गोठा तयार करून शेळ्या वाढवून इन्कम याच्यामध्ये आज बरेच शेतकरी असे आहेत की त्यांच्याकडे 50-100 शेळ्या आहेत आणि चांगल्यापैकी लाखोनं इन्कम घेत आहेत. <coughs> एकमेव व्यवसाय म्हणजे शेळी पालनामध्ये असा भाव आहे मित्रांनो. आज जर तुम्ही विचार करा, 700 रुपये किलो मटण आहे म्हणजे 70,000 रुपये क्विंटल याचे भाव आहेत मित्रांनो. असा कोणता आपल्या शेतामधील माल आहे का त्याला 70,000 रुपये क्विंटल भाव आहेत? विचार करा तुम्ही. आणि याच्यासाठी काय नाही, तुम्हाला गुंतवणूक बी जास्त करायचं काम नाही. चांगल्यापैकी जर याचं नियोजन लावलं तर तुम्ही वर्षाकाठी लाखो रुपये कमवू शकतात. याच्यामध्ये फक्त काय आहे माहिती आहे का, जे कमी शेतीवाले आहे त्यांच्यासाठी खूप फायद्याचे शेळीपालन आहे. कारण की शेती कमी असल्याच्या नंतर आपल्याला काम कमी असतं आणि कामा कमी असल्यामुळं जर आपण शेळीपालन व्यवसायाचं जर नियोजन लावलं तर याच्यामधून भरपूर काही आपण इन्कम घेऊ शकतो मित्रांनो. <coughs> तर अशा पद्धतीनं तुम्ही पण शेळीपालनाचं नियोजन करून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता. तुमच्याकडे 2-3 एकर शेती असेल तर तुम्ही पण असं नियोजन करून शेळीपालन चांगल्यापैकी याच्यामधून इन्कम घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.